अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, एप्रिल महिना सुरू झालेला आहे. मित्रांनो, या एप्रिल महिन्यामध्ये कोणत्या राशींचे नशीब चमकणार आहे, कोणत्या राशींना फायदा होणार आहे मित्रांनो, कोणत्या राशींचे नशिबाची साथ ह्या राशींना मिळणार आहे, हे बघा मित्रांनो. ग्रह गोचर एप्रिल 2024 राशीमध्ये सुरू होणार आहे. या महिन्यात बुध, मंगळ आणि सूर्य आणि शुक्र या चार प्रमुख ग्रहांच्या राशीमध्ये बदल होऊन दिसेल. या चार मोठ्या मोठ्या ग्रहाच्या संक्रमकामुळे ह्या पाच राशींच्या लोकांना बंफर लाभ मिळेल संकेत आहे मित्रांनो. नवीन मालमत्ता, पैसा मिळण्याची शक्यता आहे. काही राशींना मिळू शकते, काही राशींना मिळू शकते मित्रांनो. चला तर मग बुध, मंगळ, सूर्य आणि शुक्राची संक्रमक कधी होणार आहे आणि या राशींवर काय सकारात्मकता परिणाम होणार आहे मित्रांनो, ते आपण आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये कोणत्या अशा भाग्यशाली राशी आहेत त्यांना मनासारखे व्यवसाय मिळणार आहे, मनासारखा पैसा मिळणार आहे, त्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहे. मग मित्रांनो बघूया, पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना मित्रांनो चार मोठ्या ग्रहाच्या रास बदलामुळे तुमच्या राशींच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. या काळात सुखसुविधामध्ये वाढ होण्याची चिन्ह आहेत मित्रांनो. व्यवसायात प्रगती होण्याची संधीही त्यांना मिळू शकते. नोकरी आणि व्यवसायात प्रगती, नवीन संधी त्यांना मिळू शकते. समाजात तुमची कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढेल. या काळात तुम्हाला नवीन मालमत्ता खरेदी तुम्ही करू शकाल मित्रांनो. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना एप्रिलमध्ये मित्रांनो बुध, मंगळ, सूर्य आणि शुक्र यांच्या संक्रमकामुळे मिथुन राशीच्या लोकांना व्यवसायात नफा कमवण्याची संधी मिळेल. त्याचमुळे त्यांची प्रगती आणि आर्थिक प्रगती होईल. तुमचे उत्पादनाचे स्तोत्र वाढेल, पैशाची कमतरता दूर होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांचा पगार वाढेल मित्रांनो. या काळात तुम्हाला गुंतवणूक जर करायची असेल मित्रांनो, तुम्हाला गुंतवणूक जर करायची असेल तर नफाही तुम्हाला मिळू शकतो मित्रांनो. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना चार ग्रहाच्या भ्रमणामुळे तुमच्या राशीच्या लोकांना नशीब उजळू शकतात मित्रांनो. तुमचे अन्नपूर्ण अन्नपूर्ण कमी होऊ शकते आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळू शकते मित्रांनो. सरकारी नोकरी किंवा काही सरकारी कामे मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. या ग्रहांचे शुभ प्रभाव तुम्हाला नवीन कार, घर किंवा दुकान खरेदी करू शकतात तुम्ही. मालमत्ताही तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे मित्रांनो. उपासाचे आवड निर्माण होईल, तुम्ही भाग्यवान होऊ शकाल मित्रांनो. पुढची रास आहे मकर रास. मकर राशीच्या लोकांना या काळात तुमचे विवाहिक जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदारासोबत नाते घट्ट होईल आणि जीवनात तुमचे मान सन्मान वाढेल. त्याचबरोबर पैसा आणि आर्थिक मजबूतीही आर्थिक बाजू तुमची मजबूत होईल मित्रांनो. अडकलेला पैसाही तुम्हाला मिळेल, तुमचे आनंद होईल. या काळात तुमची नवीन सुख आणि सुविधासुद्धा कमतरता भासणार नाही आहे मित्रांनो. आईची काळजी घ्या, त्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे मित्रांनो, तुमची प्रगती होईल. पुढची रास आहे मित्रांनो मीन रास. पुढची रास मीन, शेवटची आणि पुढची रास आहे मीन रास मित्रांनो. व्यापार करणाऱ्या लोकांना बुध, मंगळ, सूर्य आणि शुक्र या रास बदलल्यामुळे नफा फायदा होऊ शकतो याचे संकेत आहे. तुम्हाला एखाद्या मोठी डीलसुद्धा मिळू शकते किंवा तुमच्या व्यवसायात मोठी गुंतवणूक होऊ शकते. यामुळे तुमचा व्यवसायसुद्धा वाढू शकतो. तुमच्या राशीच्या लोकांना प्रभाव वाढेल, तुमचे मान सन्मान वाढेल. सरकारी क्षेत्रात तुम्हाला आर्थिक फायदा होऊ शकतो मित्रांनो. ह्या एप्रिल महिन्यामध्ये ह्या पाच राशींचे नशीब उजळणार आहे, यांचे नशीब साथ देणार आहे मित्रांनो. ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. अशी छोटी छोटी अशीच माहिती पाहिजे असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.